रणजितसिंह बबनराव शिंदेंनी माढा विधानसभा मतदारसंघातील शिवभक्तांसाठी मोफत वाहनाची सोय उपलब्ध करून दिली आहे. किल्ले रायगडावर 403 गाड्यातून ५ हजाराहून अधिक शिवभक्त माढ्यातून रवाना झाले आहेत. गाडीला भगवे ध्वज लावून जय शिवरायचा जयघोष करत गाड्या रायगडाच्या दिशेनं गेल्या आहेत. रणजितसिंह शिंदेंच्या उपक्रमांचं शिवभक्तांकडून स्वागत करण्यात आलं आहे. माढा पंचायत समितीचे सभापती विक्रमसिंह शिंदेंनी टेंभुर्णीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन केल्यावर गाड्या किल्ले रायगडाच्या दिशेनं रवाना झाल्या आहेत.
भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की। प्रदीपचंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की। स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
350व्या 91व्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण सर्वजण आपले माढा, पंढरपूर आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बबनदादा शिंदे यांच्या संकल्पनेतून हा राज्याभिषेक सोहळा आपणा सर्वांना आपल्या डोळ्यांनी पाहता यावा, शिवरायाचे विचार आपल्या मनात रुजवावे यासाठी आपण सर्वजण मावळे आज रायगडकडे रवाना होत आहेत. आपण सर्वांनी जाताना आपला प्रवास अगदी सुरक्षित पार पाडाल अशी अपेक्षा मी या प्रसंगी व्यक्त करतो. आणि दादा असतील, मामा असतील, भैयासाहेब असतील, विक्रमदादा शिंदे असतील यांच्या संकल्पनेतून हा राज्याभिषेक सोहळा आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी पाहावा आणि सर्वांनी आपला छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आपल्या घराघरापर्यंत पोहोचवावे आणि आपण सर्वांनी आपण सुरक्षित घरी पोहोचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा सोहळा विक्रमदादा शिंदे मंडळाने अगदी व्यवस्थितरित्या पार पाडल्याबद्दल आणि या सोहळ्याचं अगदी उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल विक्रमदादा शिंदे मंडळाचं आम्ही मनस्वी आणि शतश आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.